आणि वजन कमी झालंय, बट काही दिवसानंतर वजन परत वाढायला लागतं. त्यामागचं रिझन काय ते बघा. तुम्ही ह्या चुका करत आहात का? मे बी ह्या चुका करत असाल म्हणून. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो अतिशय महत्त्वाचा विषय आहे. विषयाचं नाव आहे की लोकांचं वजन कमी होतंय आणि वजन कमी झालंय, बट काही दिवसानंतर वजन परत वाढायला लागतं. त्यामागचं रिझन काय आहे? तर माझा जो अनुभव आला आहे आणि मी जे लोकांना पाहिलेले आहे त्यानुसार मी काही 5-6 पॉईंट जे तुम्हाला सांगणार आहे ते खूप महत्त्वाचे आहेत. ते बघा, तुम्ही ह्या चुका करत आहात का? मे बी ह्या चुका करत असाल म्हणूनच तुमचं वजन वाढत आहे. तर सुरू करूया नेमकं त्या चुका कोणत्या आहेत. तर सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेस आपलं वजन कमी होतंय, खूप चांगली गोष्ट असते, वजन कमी होतं, आपण खूप दिवस मोटिवेट असतो आणि डेली रुटीन फॉलो करतो, त्यानंतर आपलं वजन कमी व्हायला लागतं. मग त्यानंतर मग आपण असा विचार करतो की यार आता वजन कमी झालेलं आहे, आपला जो डेली रुटीन असतो वर्कआउट करण्याचा, जो आपण डाएट घेतो, या गोष्टी आपण करत असतो, पण त्या गोष्टी एक पर्टिक्युलर आपला जो गोल अचीव झाला त्यानंतर आपण आपला जो डेली रुटीन आहे तो कुठंतरी कमी होतो, डगमगतो किंवा कुठंतरी तो आपला जो डेली रुटीन आहे त्या रुटीनमध्ये आपण खंड पाडतो. तर मला असं वाटतं मित्रांनो, पहिली चूक ही आहे की तुम्ही जो डेली रुटीन आहे तुमचा तो बंद पाडू नका. काही असो, काही असो, काही असो, समजून घ्या तुम्ही, पण तुमचा जो डेली रुटीन आहे वर्कआउट करण्याचा, डाएटचा, हा खंड पाडायला नको. त्यानंतर दुसरा पॉईंट मला असं वाटतं की तुमच्या जे सवयी असतात, कसं असतं, मी जे बघितले आहेत लोकांना, ज्यावेळेस आपलं वजन कमी होत असतं, कमी तर होऊन जातं, पण ते मेंटेन करणं खूप कठीण आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. मला असं वाटतं की मी माझ्यावरनं सांगतो की वजन वाढणं सोपं आहे, वजन कमी करणं खूप थोडं कठीण आहे, बट वजन मेंटेन करणं हे खूप म्हणजे खूप कठीण आहे, लक्षात ठेवा. कारण वेट मेंटेन करण्यासाठी आपला जो डेली रुटीन असतो तो खूप महत्त्वाचा असतो. त्यामध्ये दुसरा पॉईंट मला असं वाटतं की तुम्ही सातत्य खूप महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये तुम्ही सातत्य ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही सातत्य नाही ठेवलं तर तुम्ही इतके दिवस केलेला जो तुमचा संघर्ष आहे, तुमचा जो वर्कआउट आहे त्याच्यामध्ये खंड पडला तर तुमचं वजन डेफिनेटली वाढणार आहे मित्रांनो. दुसरा पॉईंट आज आहे की सातत्य ठेवा, काही असो. त्यानंतर पुढचा पॉईंट मला असा वाटतो की तुमच्या सवयी बदलत चालता. कसं असतं, आपण आपले जे डेली रुटीन असतो, आपलं ऑफिस, वर्क, कॉलेज काही असो, त्यामध्ये कधी कधी आपण खूप इतके बिझी होऊन जातो की समजून घ्या, आता मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो, त्यात माझे काही मित्र आहेत तेही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात. तर मला माहिती आहे की जो कॉम्पिटेटिव्हचा अभ्यास करणारा व्यक्ती असतो त्याला वेट कमी करण्यासाठी खूप संघर्ष करावा लागतं, कारण त्याला टाईम नसतो, कारण सकाळी उठायचं आहे, अभ्यास करायचा आहे, त्यानंतर मग तो कसं काय आपल्या या गोष्टींवर तो कंट्रोल करेल. तर मला असं वाटतं काही असो 30-35 मिनटं काही असेल, 30-35 मिनटं तुम्ही स्वतःला दिले पाहिजे मित्रांनो, मला असं वाटतं वर्कआउटसाठी. हा एक पॉईंट असू शकतो. आणि पुढचा पॉईंट मला असं वाटतं की कधी कधी आपण खूप आळसपणा येतो आपल्यामध्ये, सेम तोच आळसपणा येतो की आता काही नाही, वेट कमी झालेलं आहे, आपण काही नाही, आता 8-9 दिवस वजन वर्कआउट नाही केला, कुठं काय होतंय, ते आपल्या 8 दिवस कुठं 15 दिवस होऊन जातं, कुठं महिना जातो समजत नाही. तर मित्रांनो लक्षात ठेवा, सॅटर्डे किंवा संडे एक दिवस तुम्ही वर्कआउटला रेस्ट द्या, हे खूप चांगली गोष्ट आहे. बट 8 दिवस 10 दिवस ह्या पद्धतीने तुम्ही ब्रेक नाही देऊ शकत मित्रांनो, कारण ह्या पद्धतीने तुम्ही ब्रेक दिला तर तुमचं पुढे जाऊन, कारण आपल्याला माहिती आहे की आपण हे वजन कमी करण्यासाठी काय काय केलेलं आहे, ओके. आणि वजन कमी करणं म्हणजे आपला टार्गेट आहे असं नाही आहे, पण मेंटेन असतं, फिट असतो, आपला एक कॉन्फिडन्स असतो, तो वाढतो, 4 लोकांमध्ये आपण गेलो. सो या थिंकिंगने आपण डेली आणि डेली ह्या डोक्यात हा विचार ठेवला पाहिजे. पुढचा पॉईंट मला असं वाटतं की आपलं कुठं ना कुठं आपलं जो मोटिवेशन आहे ते कमी होत जातं, मला माहिती आहे. कारण ज्यावेळेस आपण काही गोष्ट आपल्या अचीव झाली, समजून घ्या आता मला इथपर्यंत पोहोचायचं आणि इथपर्यंत पोहोचल्यानंतर त्या गोष्टीचा आपला आनंद खतम होऊन जातो. बट मला म्हणायचं आहे फिटनेसमध्ये तसं नाही आहे. मला फिटनेस ही अशी गोष्ट आहे जेव्हा आपण अचीव करतो त्यानंतर तिला मेंटेन करणं खूप महत्त्वाचं आहे. सो हाच पॉईंट मला सांगायचा आहे की पॉझिटिव्ह राहा, मोटिवेट राहा, फ्रेश राहा आणि बस. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणणार आहे. So good bye, thank you.